विधानसभा असेल, स्वतः मतं केले, आमच्या मतदारांना मतदान करू दिलं नाही. मी तुम्हाला एकच सांगतो, या परळी शहरामध्ये बदल घडवायचा, परळीला भयमुक्त करायचं, परळीला परळीला आपल्याला भयमुक्त करायचंय, परळीला आपल्याला गुंडागर्दीतून बाहेर काढायचंय, आपल्याला परळीत विकास करायचा. जे भ्रष्टाचार झाला, मी तुम्हाला एकच सांगतो, आपल्याला परळी शहराचा विकास करायचा आणि परळी शहराला भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त केल्याशिवाय आपण ही जनता राहणार नाही. खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आज नारळ फोडलं, त्यांना उमेदवार आले दीपक नाना, एवढा चांगला उमेदवार आपल्याला मिळाला. एवढे नगरसेवक आमचे उभा टाकले. बाप्पा, आमच्या नगरसेवकाला ऑफर आल्या, कुणाला किती लाखाची, कुणाला किती लाखाची. आमचे उमेदवार गरीब होते, पण ते तुमच्यापेक्षा दोन आमच्या गुंजास घेऊन जा म्हणायचे, पण आम्ही फॉर्म काढणार नाही. आमचे उमेदवार बघा, आमचा आमचा वार्ड क्रमांक चन्नाबी उमेदवार, आमचा तोपेक उमेदवार, आमचे ते पंडित जिंजूर उमेदवार, आमचे उमेदवार बघा, ह्या ते आमचे सर्व राऊत नाना, वैद्यनाथ टंपलवार, आमचे सर्व जावेद गरिबीमधले आमचे सगळे उमेदवार आहेत. आम्ही सर्व गरीबाला उमेदवार दिली, आम्ही न्याय दिला, हक्कासाठी लढा म्हणलं आणि तुमचं मतदान तुम्हीच करा आणि फक्त तुतारीला करा. आता संधी मिळाली मतदान करायची. आपल्याला हे विजय मिळून परळीचा विकास करायचा आहे, परळीला भयमुक्त करायचं आहे, परळीला भ्रष्टाचार मुक्त करायचं आहे. म्हणून त्यासाठी आपले खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेबांनी पुढाकार घेतला आणि परळीची नगरपालिका ताकदीने लढवा ठरवलं. मी बाप्पाचे आभार मानतो आणि बाप्पा तुम्हाला परळीची जनता नगराध्यक्ष तुमच्या पक्षाचा, आपल्या पक्षाचा निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आपला विजय निश्चित आहे, म्हणून मी सांगतो आपला विजय निश्चित आहे. एवढं बोलून माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. शरदचंद्र पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, खासदार बजरंग बाप्पा सोनवणेंचा.